सर, काल जरांगे पाटील यांचं आंदोलन मागे घ्यावं म्हणून सरकारनं जो GR काढलेला आहे त्यावर काँग्रेसची अधिकृत भूमिका काय आहे?
मुळात हा आरक्षणाचा जो सर्व प्रश्न आहे हा राजकीय कमी किंवा किंबहुना राजकीय नसून हा सोशो इकॉनॉमिकल अशा प्रकारचा हा एक प्रश्न आहे आणि वेगळा जो एक समाज आणि देश जो निर्माण झाला त्याचं उत्तर हा शोधण्याच्या अनुषंगानं या मूळ प्रश्नाकडे बघण्याची आवश्यकता आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रात राहत असताना उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी हा वाडवडिलांचा वारसा आणि वसा हा आपल्याला लाभला होता. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये अलीकडच्या काळात विशेष करून मोदी सरकार आल्यानंतर जे धोरणं देशामध्ये जी राबवल्या जात आहेत त्यामुळे या परिस्थितीने आता शीर्षासन केलं आहे. त्यामुळे उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. शेतमालाला भाव नसणे, कर्ज थकीत असणे, बाजारामध्ये कुठेही कर्ज काढायला गेल्यानंतर त्याची उपलब्धता न होणे, एवढंच नाही तर मुलाबाळांच्या लग्नासारखे देखील शेतकरी परिवारावर मोठे संकटही आलेले आहे. आणि या सर्व वेदनेतून कुठेतरी मराठा आरक्षणासारखा मुद्दा हा ऐरणीवर आला आणि मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात जे शेती व्यवसायाशी निगडीत जे समाज आहे त्या सर्व समाजांमध्ये आरक्षणाच्या अनुषंगानं एक मागणी ही आढळून येते.